VAG Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग 4. मृण्मयीला कधीतरी रात्री उशिरा झोप लागून गेली होती, पण शांत झोप अशी लागलीच नव्हती. तिला अनेकदा दचकून जाग आलेली. मध्यरात्री कधीतरी वॉशरूममध्ये जायला कौस्तुभ उठलेला. त्या आवाजानेही ती लगेचच जागी झाली होती. आपण त्याला बोललो आणि तो लगेचच दूर राहायला तयार झाला हे जरी खरं होतं, तरीही तो मध्यरात्री ती झोपली आहे पाहून जवळ तर येणार नाही ना, ही भीती तिला कुठंतरी आतमध्ये वाटत होती. शिवाय ते घर तसं तिच्यासाठी नवीनच होतं, हे देखील एक कारण होतं तिला गाढ झोप न येण्याचं. सकाळी तिला जाग आली तेव्हा कौस्तुभ उठून तयार होत असल्याचं तिला दिसलं. त्याने तिला उठवलंही नव्हतं अन थोडा थोडा त्याच्यावर तिचा विश्वास बसू लागायला सुरुवात झाली होती. पण रात्री तिला वेळ द्यायला तयार झालेल्या कौस्तुभचं मन मात्र वेगळ्याच प्रकारे हेलकावे खात होतं. तयार तर तो झालेला तिला वेळ द्यायला, पण तरीही काही किंतु परंतु त्याला मनातून छळत होते. ती रात्री जे काही बोलली ते सगळं खरं असेल का? आणि मी लगेचच तिच्यावर विश्वास कसा काय ठेवला? म्हणजे मी जाईन तिला अगदी समजून घ्यायला, तिची मदत करायला, पण ती मला फसवत असेल तर? हो, ती तर तिच्या वागण्यापाठीमागचं काय कारण आहे हे तरी कुठं सांगते आहे. असं कसं कोणाला मुलंच आवडत नाही असं होईल? शारीरिक संबंधांपासून दूर पळत असेल, तिला मुली आवडत असतील आणि ती सांगू शकत नसेल तर? यार, काही कळतच नाहीये मला. तिच्यावर विश्वास ठेवून मी चूक तर नाही ना केलीये? मला वाटतं मी असा आंधळेपणाने तिच्यावर विश्वास ठेवणं अयोग्यच आहे. काय करू मी आता? एक काम करतो, मी तिच्याकडे बारीक लक्ष ठेवत जाईन. तिच्या वागण्या बोलण्यातून कधीतरी जाणवेलच ना जर ती खोटं बोलत असेल. हो, हेच योग्य राहील. I am sorry Mrunmayi, यार पहिल्या नजरेतच तू मला आवडली होतीस, पण काल जे घडलं तेव्हापासून काहीतरी सलत आहे माझ्या मनात अन उगाच संशयाच्या भोवऱ्यात अडकवतही आहे. तुला हरवायला नाही आवडणार मला जर का तू जिनियन असशील.
पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी मला काहीतरी करावं तर लागेल. हातावर हात ठेवून जे चाललंय ते नाही पाहू शकत मी. मला आशा आहे की या सगळ्याचा शेवट गोडच असेल. तुला दुखावण्यासाठी नाही, पण मी स्वतःला दुःखाच्या खाईत जाण्यापासून रोखण्यासाठी हे करणार. आणि एवढा अधिकार तर मला असायलाच हवा. यंत्रवतपणे आवरणारा कौस्तुभ मनाशी काही ठरवत तिला काहीच न बोलता खाली निघून गेला. हातातल्या ब्लँकेटची घडी घालत कसल्याशा विचारात दंग असणाऱ्या कौस्तुभला ती कधीच पाहत होती. तो निघून गेला आणि तिला अगदी हायसं वाटलं. तो रूममध्ये असला की तिला रूममधलं वातावरण अगदीच जड वाटायचं. मग तिची ही अगदी बाहुलीप्रमाणे हालचाल होत राहायची. आता तिला थोडा मोकळेपणा वाटत होता. तशी ती भरभर आवरू लागली. पर्णीने तिला काल सांगितलेलं तिच्या लक्षात होतं. पायनॅपलचा शिरा जो बनवायचा होता. अरे बापरे, खूपच लेट झालं की काय, मनाशीच म्हणत धावतच मृण्मयी खाली आली होती. पण पायऱ्या उतरत असताना हॉलमध्ये कौस्तुभ आणि बाबाही होते ते पाहून तिचा वेग आपोआपच मंदावला आणि अगदीच कोणीही आपल्याला पाहू नये किंवा अदृश्य होऊन चाललोय अशा आविर्भावात ती कोणाकडेही न पाहता डायरेक्ट किचनमध्ये निघून आली. I am sorry ताई, मला लेट झालं का? किचनमध्ये येताच चहाचं आदन ठेवणाऱ्या पर्णीला ती म्हणाली. It's okay Mrunmayi, एवढाही लेट नाही झालाय. तू आता घे ना बनवायला, मी तुला दाखवते रवा वगैरे कुठं आहे ते, ये. हो, ती मान हलवून म्हणाली आणि तिच्या मागोमाग जिथं सामानाचे डबे ठेवले तिथं आली. पर्णीने तिला कुठं काय असतं ते दाखवून दिलं आणि स्वयंपाकात ऑलरेडी तरबेज असणाऱ्या मृण्मयीने अंदाजाने तिला हवं ते ते घेतलं आणि मृण्मयी अखेर पायनॅपल शिरा बनवायला लागली. पर्णी टिफिनची तयारी करत होती, तिलाही तर स्टुडिओमध्ये जायचं होतं. काहीच वेळात बनवलेला शिरा डायनिंग टेबलवर आणला गेला. आता सगळेच नाश्त्यासाठी टेबलवरती जॉईन झाले होते. वहिनी, आज काय बनवलेस मग नाश्त्याला? कृतीने विचारलं. पण बहुतेक मृण्मयीचं लक्षच नव्हतं. ती प्लेट्स पुसत होती आणि पर्णीने चहा कधीच सर्व केलेला. मृण्मयी, अगं तुला विचारते ती, पर्णीनं तिच्या लक्षात आणून दिलं. हो, आज ते मी शिरा बनवलाय, पायनॅपल शिरा, ती हसून म्हणाली. ते केवळ कृतीकडेच पाहत. ओ, दादाचा आवडता पायनॅपल शिरा, वा मजा आहे, कृती कौस्तुभकडे पाहत म्हणाली, जो खाली पाहत होता. एक मिनिट, तुला काय रे झालं कौस्तुभ? वर बघ बरं जरा, हे काय रे झालंय?
ओठांकडे इशारा करत केतनने नेमकंच विचारलं तसा कौस्तुभ गडबडला. आता काय सांगणार होता तो? त्याचं लक्ष आपोआपच मृण्मयीकडे गेलेलं, पण तो विषय निघाल्याने कॉन्शियस झालेली ती एकदम घाबरून खालीच पाहत होती. अरे हो, काय रे झालं दादा, चांगलंच लागलेलं दिसतंय की, कृतीही म्हणाली. इकडे मृण्मयीला मात्र मेल्याहून मेल्यासारखं होत होतं, नेमके त्याच विषयाच्या खोलात सगळे निघाले असल्याचं पाहून. ते लागलंय जरासं, अडखळत कसंबसं कौस्तुभने सांगून टाकलं. ओ लागलंय का? पण असं काय लागलं तिथे? काल तर नव्हतं. होय रे कौस्तुभ? आता आई ही त्या विषयात पडली पाहून कौस्तुभ आणि मृण्मयी दोघांनाही आणखीनच ओशाळल्यासारखं झालं. ते शेविंग करताना ब्लेड लागले रे दादा, वेळ निभावून नेत कौस्तुभ म्हणाला. हो ब्लेड लागलंय, पण वाटत नाही ब्लेड लागल्यासारखं. ओ कक्का वेगळं काही आहे. Oops, sorry sorry sorry. Ketan एकदम गालात हसत खाली पाहत बोलला. अरे काय तुला काय वाटतंय तसं नाहीये काही. It's okay, मी कुठं काय म्हणालो, केतन खूपच हसत म्हणत होता. केतन, पर्णी केतनला गप्प राहायचा इशारा करत होती तरीही तिलाही हसू फुटलंच होतं. आणि ते सगळं वेगळंच काही समजत आहे समजून मृण्मयी काही तिथं थांबलीच नाही. तिला अजून सरळ किचनमध्ये निघून गेली. काय रे किती मस्ती लावलीये नुसती, बिचारी लाजली. पर्णी जाग तिला बघ, आई म्हणाल्या. हो आई आलेच. केतनकडे पाहत मान हलवत पर्णी किचनमध्ये निघून आली. केतन काय हे, जरा मोठा आहेस तर तसं वाग. आई थोडे डोळे मोठे करत हसली. अरे मी काय केलं, मी जस्ट काळजीने विचारत होतो, बट नंतर लक्षात आलं माझ्या. बरं खूप झाली गंमत, आता नाश्ता करून घ्या आणि तिला आठवणीने सांगा हा शिरा कसा झालाय ते. पहिल्यांदा बनवलाय तर तिलाही जरा छान वाटू द्या. हो आई, मस्तच झालाय, मला तर आवडलाय, पण आधी दादाला आवडला का विचार, बघ कसं त्याचं शांतपणे खायचं चाललंय, कृती म्हणाली. कौस्तुभ काय रे, आवडला ना बायकोने केलेला शिरा? हो आई, छान आहे, तो मान वर न करताच म्हणाला. त्यालाही उगाचच ओशाळल्यासारखं झालेलं, तेही काहीही झालेलं नसताना.
बाहेर डायनिंग टेबलवर असंच काहीसं बोलणं चाललेलं सर्वांचं आणि किचनमध्ये मृण्मयीला आणायला गेलेली पर्णी तिला आत येऊन विचारत होती, हे मृण्मयी, काय झालं? अगं मस्करी करत होते ग ते सगळे, तू लक्ष नको देऊ, चल ना, तुला नाही का करायचा नाश्ता? होऊ दे ना त्यांचा सर्वांचा, मग करेन मी नाश्ता. तुम्हीही करून घ्या ना नाश्ता, मी हवं तर तोपर्यंत पोळ्या बनवते. अगं अशी काय करतेस, आमच्या सोबत कर ना नाश्ता. नाही, तशीही फारशी भूक नाहीये मला, तुम्ही करा नाश्ता, मी तुमचा टिफिन रेडी करते, म्हणत तिने खरंच लगेच पोळ्याही लाटायला घेतल्या. हे तू रागावलीस का? म्हणजे खरं तर घरात असंच वातावरण असतं या, सगळे हसून खेळून असतात. पर्णी तिला राग तर आला नाही ना या हेतूने विचारत होती. नाही ताई, असं काहीच नाही, राग वगैरे काय येईल मला, मला जस्ट थोडं ऑकवर्ड वाटतंय, सो मी येते ना एवढ्या पोळ्या लाटून. तुम्हालाही जायचंय ना स्टुडिओमध्ये, जा ना मग तुम्ही तुमचा आवरा, मी बघते इथलं. ओके then, तिला म्हणत पर्णी बाहेर निघून आली. तिला मृण्मयीचं हे वागणं कळत नव्हतं. काय ग, मृण्मयी कुठे आहे? तिला आणायचं ना नाश्ता करायला, तिला नाही का करायचा नाश्ता? पर्णी एकटीच बाहेर आलेली पाहून आईंनी विचारलं. अहो मी बोलावलं होतं तिला, पण ती म्हणते नंतर करते नाश्ता. अरे असं कसं चालेल, सर्वांनी सोबत करायचा नाश्ता, तिला सांगायचं ना तू. एक काम कर, तू बस नाश्ता करायला, मी आले तिला घेऊन, म्हणत आई स्वतः उठल्या आणि मृण्मयीसाठी किचनमध्ये जायला निघाल्या. पर्णी मात्र विचारात हरवलेली स्वतःला नाश्ता वाढून घेत होती. पर्णी आवरतेस ना लवकर, लेट होतो यार, केतन तिला आठवण करून देत म्हणाला. हो हो, आणि काय ग, आजच आहे ना रुटीन चेकअप? अरे हो, विसरलेच. अशी कशी विसरत आहेस ग? बरं मग मी ऑफिस सुटल्यावर येईन स्टुडिओमध्ये, मग जाऊ सोबत क्लिनिकमध्ये. हो ठीक आहे, पर्णीने हसून मान डोलवली. आणि अरे हो कौस्तुभ, हे राहिलंच की रे तुला द्यायचं, हे तुझ्यासाठी माझ्याकडून गिफ्ट. तो एक एनव्हलप त्याच्या हातात देत म्हणाला. काय आहे हे? कौस्तुभने हातात घेत विचारलं. बघ तूच, आणि आवडलं का तेही सांग. बरं पर्णी, मी वर आहे बेडरूममध्ये, आवरून ये तू लवकर, म्हणत केतन वर त्यांच्या बेडरूममध्ये निघून गेला. पर्णी बेटा, मी सुद्धा जातो जरा पाय मोकळे करायला, तिला सांग हा, बाबा म्हणाले आणि तेही बाहेर जायला निघाले. हो बाबा, पर्णी म्हणाली. बाबा ही निघून गेले. कौस्तुभही त्याचा नाश्ता संपून वर निघालाच होता. एवढ्यात आई मृण्मयीला घेऊन आल्या.
हॉलमध्ये केतन आणि बाबा नव्हते. कौस्तुभ ही वर जायला निघालेला हे पाहून मृण्मयीला आता मघासारखं ओशाळल्यासारखं फील होत नव्हतं. तरी ती कोणीतरी तिला पकडून आणल्यासारखी पर्णीला स्मित देऊन डायनिंग टेबलवर येऊन बसली. मृण्मयी, हे बघ, सगळ्यांसोबत नाश्ता करायचा. हळूहळू होईल सवय बेटा तुला इथल्या वातावरणाची, आणि घाबरायचं बिलकुल नाही हा. आणि तसंही काही वाटलं तर पर्णिका आहेच तुला सांगायला. काही वाटलं तर तिच्याशी बोलत जा, नाहीतर मी आहेच, आई समजावत होत्या. हो, तिने आत्ताही मान हलवली. आजचा पार्ट संपलेला आहे. मृण्मयीचं कॅरेक्टर हळूहळू फुलणार आहे. ती का अशी वागते किंवा तिच्या लाईफमध्ये काय घडलंय हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीत खरं तर कोणीच कोणाला समजून घेत नसतं, पण कथेच्या माध्यमातून मला दाखवायचंय की अशा माणसाला सगळ्यात जास्त समजून घेण्याची गरज असते. बघूया कौस्तुभ त्यात कितपत यशस्वी होतो आणि त्यांच्या घरातले ह्या सगळ्या गोष्टीला कसं सहाय्य करतात, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.